संन्यासी प्रॉपर्टी नाही, सर्व त्याग केला म्हणून तुम्ही संन्यासी झालात. मग संन्यासी झाल्यानंतर पुन्हा मिळवण्यासाठी कोर्टात आलात, हे डोक्यात बसत नाही. म्हणजे जे परमार्थातले मुख्य लोक दिसतात त्याचा निर्णय जेव्हा संसारातला माणूस करतो आणि संसारिक माणसाच्या पुढे उभं राहावं लागतं, हे हृदयाचं सगळ्यात मोठं पतन म्हणतात त्याला, यालाच भाव म्हणतात. त्याची भावना मला मिळाली पाहिजे. आता भावनेपुढं काही हत्यारच नाही महाराज. आता हरिपाठातले सगळे प्रमाण तुम्ही डोळ्यापुढे आणा. मी तुम्हाला फक्त मुद्दा सांगितला तास दीड तासामध्ये, हा भावाचा मुद्दा डोळ्यापुढे आला. संन्यासी आहे, भावना बसली प्रॉपर्टीवर, कोणाच्याही दारात जायला लाज वाटत नाही. विषयावर भावना बसली, काही करायला लाज वाटत नाही. देवावर भावना बसली, संसार सोडायला लाज वाटत नाही. तुकोबाराची काही श्रीमंती सांगाव का महाराज? सावकारकीचा व्यवसाय म्हणजे काय त्या काळात साधा व्यवसाय होता का? लुटलं लोकांनी त्या काळात नाही, आजही लुटतात, संधी मिळाली पाहिजे. मग त्या काळातले लोक दुर्जन होते ना, आताचे सज्जन आहे, अशातला भाग नाही. देवावर प्रेम आहे, सगळं सोडून दिलं त्यांनी. शब्द मिळाला, देव मिळाला, आणि देव मिळाल्यामुळं पुन्हा सगळं जग मिळालं. चारशे वर्षाच्या इतिहासात तुकोबारायचे जे मित्रमंडळ होते ना व्यापारी, दुष्काळ पडल्यानंतर तुकोबारायला सांगत होतं, महाराज हाच काळ असतो श्रीमंत होण्याचा, जितका दुष्काळ पडेल लोक वैतागतील, तितकी वस्तू साठवलेली डबल भावाने विक्री होईल, हे करू नका. तुकोबारायांना सल्ला दिला, तुकोबारायांनी सगळंच देऊन टाकलं. मला सांगा, त्या दुष्काळात श्रीमंत झालेल्या माणसाच्या घरी आज दिवा पण लागत नाही, आणि तुकोबाराच्या नावाने महाराष्ट्र जगतो महाराज. सर्वसामान्य माणसं, विद्वान माणसं, देहूला न येणारी माणसं तुकोबाराला मानत नाही असा अर्थ काढू नका. विद्यापीठीय स्तरावर सुद्धा तुकोबारायांच्या गाथ्याचा अभ्यास होतो. गळ्यात माळ नसली तरी गाथ्याचा अभ्यास होतो. हे परमार्थाचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. अमुकच एका व्यक्तीने तुम्हाला मानायला पाहिजे असं नाही, मनुष्य म्हणून जन्माला आला असेल त्यांनी मानलं पाहिजे. हे हृदयाची ताकद आहे, हे हृदयाचं क्षेत्र आहे. आणि हरिपाठ आपल्याला ह्या गोष्टी समजून सांगतो. भावे विन देव न कळे, नुसतं न कळे नाही, निसंदेह न कळे. निसंदेह म्हणजे संशय रहित.
जर तुमच्या हृदयामध्ये भाव नसेल, परमार्थ करण्याचा शून्य उपयोग. न कळे, निसंदेह न कळे. भाव तुमच्या जीवनातला महत्वाचा टप्पा आहे. आणि जर भाव असेल, हरिपाठातच दुसरं प्रमाण आहे, भाव बळे आकळे. शब्दाचा प्रयोग आहे, आकळे म्हणजे ताब्यात येतो. भाव बळे आकळे. किती मोठा पैलवान असू द्या, रांगत्या पोराने जर त्याला पकडलं तर ते त्याला ओढू शकत नाही. तो याला म्हणतात भाव. ताकद आहे, क्षमता आहे, पण ते भावनेचं बंधन अवघड असतं. आणि ते भावनेचं बंधन एकदा बसलं ना, आई बाप गुरु देव कोणी काही चालत नाही त्याचं. म्हणून सीतेच्या हृदयामध्ये भावनेचं बंधन आहे, म्हणून सोन्याची लंका आकर्षित करू शकत नाही. वनवासात बघा ना, बघा,
खाली घ्या, खालीच घ्या ते,
खाली ठेवा.
खाली
सोन्याच्या घरात पोहोचलेली सीता
खालीच घ्या ते, खाली.
जाऊ द्या तिकडे आता बस.
पण बारा वर्ष जंगलात दंडकारण्यात राहिलेली सीता, कुठलीही श्रीमंती, राज्य, सत्ता सीतेला आकर्षित करू शकले नाहीत. हा हृदयाची परीक्षा आहे. ही खरी हृदयाची परीक्षा आहे. परिवर्तन हा माणसाचा स्वभाव आहे, बदलणं स्वभाव आहे. अपरिवर्तन हा हृदयाचा गुणधर्म आहे. आणि इतका विश्वास हृदयामध्ये असेल, भावबळे आकळे. शब्दाचा प्रयोग तर इतका सुंदर आहे महाराज, करतळे आवळे तैसा हरी. आपला हात मोठा आहे आणि त्याच्यापेक्षा लहान आवळा आहे. आवळ्यावर आपलं जसं नियंत्रण असतं तसं ईश्वरावर आपलं नियंत्रण असतं. याचा प्रत्यक्ष प्रयोग म्हणजे तुकोबारायांचं जीवन आहे. न कुठलं विद्यापीठ आहे. मला अनेक सुशिक्षित लोक म्हणतात, महाराज हे चमत्कार चमत्कार. म्हटलं सगळ्यात मूर्ख तुम्हीच आहात. गाथा हा चमत्कार आहे, आजही तो ताजा वाटतो. अजून काय चमत्कार पाहिजे? भिंत चालवली का नाही, रेडा बोलवले का नाही, हा गौण विषय आहे. सातशे वर्षात ज्ञानेश्वरी लिहिली गेली नाही, हा मोठा चमत्कार आहे. त्याच्या पुढे भिंत चालवणं छोटी गोष्ट आहे.
रेडा बनवणं छोटी गोष्ट आहे, अजरामर वस्तू तयार करणं हे अवघड आहे. भिंत चालवली आज तिचा काही उपयोग नाही. चांगदेवासाठी चालवली तो धन्य झाला, तुम्ही काही चांगदेव नाही. ज्याच्यासाठी चालवली त्याचा उपयोग झाला. आज तुम्हाला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ चांगदेवाला लिहिता आला नाही, हा सगळ्यात मोठा भाग आहे. पुढे जाऊन सांगतो, तुम्हाला वाईट वाटेल, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ सगळ्या ज्ञानेश्वरीमध्ये निवृत्तीनाथ महाराजांची स्तुती आहे, हरिपाठामध्ये स्तुती आहे. निवृत्तीने दिदले माझ्या हाती, ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवाला धले, निवृत्तीने दिदले, दिदले संपूर्ण माझ्या हाती. सगळं बरोबर आहे, मग त्यांनी का लिहिलं नाही? अर्ध लक्षात ठेवा, सगळी स्तुती केली. अहो निवृत्तीनाथ महाराजांचा गाथा हे सुद्धा लोकांना माहित नाही अजून. वारकरी संप्रदायातली पहिली बाळ क्रीडा, नीट आहे का बरं का, पहिली गवळण, पहिली बाळ क्रीडा ही निवृत्तीनाथ महाराजांनी लिहिलेली. ज्ञानोबराच्या अंतकरणात कृष्ण भक्ती ही निवृत्तीनाथ महाराजांनी पेरलेली आहे. कारण की निवृत्तीनाथ महाराजांचा अभंग आहे कुळ हे पावन कृष्णनाथ, हे निवृत्तीनाथ महाराजांचा अभंग आहे, तिथून ती परंपरा आलेली आहे. आणि त्यांनी लिहिलेली गवळणी कळतच नाही. निवृत्तीनाथ महाराजांचे अभंग आहेत, निवृत्तीनाथ महाराजांच्या गवळणी आहेत, निवृत्तीनाथ महाराजांच्या बाळक्रीडा आहेत. पहिला मराठीतला बाळक्रीडेचा प्रकार हा निवृत्तीनाथ महाराजांनी लिहिला, कळतच नाही लोकांना. आणि तुकोबाराच्या गवळणी सगळ्यांच्या पाठ आहेत, एकनाथ महाराजांच्या गवळणी पाठ आहेत. एकनाथ महाराजांच्या गवळणीचं काय भाग्य म्हणा. इंग्रज जेव्हा भारतात नव्हते त्यांची भाषा सुद्धा एकनाथ महाराजांच्या नावाखाली पेरली गेली. माझ्या दुधाला डिग्री लावायची नाही. आणि शेवटी लिहून दिले एका जनार्दनी पूर्ण कृपेने. कुणाची कृपा झाली कुणाला माहित. म्हणजे याचं निर्मिती नाथ महाराजाकडे आहे, निवृत्तीनाथ महाराजाकडे, कुणाला माहित नाही या गोष्टी. याचं मूळ कारण आहे की समाजाला कळावं, समाजाच्या विषयी असणारं प्रेम, भावना ही माऊलीमध्ये. म्हणून निवृत्तीनाथ महाराजाला माऊली म्हणत नाही, ज्ञानोबारायाला माऊली म्हणतात. माऊली म्हणजे आई आहे. आईला आई असते तिला आजी म्हणतात.
तसंच माऊलीला आई आहे निवृत्तीनाथ महाराज, पण दूध मिळतं ते ज्ञानोबारायांचं. दूध देणारे जे आहे ती माऊली आहेत. आणि हे माऊलीचं दूध एवढं मोठं आहे, तळागाळातल्या बहुजन समाजाच्या सगळ्या लोकांना ज्ञानोबारायांनी संत केलं, सगळ्यांचं हृदय शुद्ध केलं, सगळ्यांना योग्य परमार्थाचा मार्ग दाखवला. हे ज्ञानोबारायांचे उपकार. आणि त्या ज्ञानोबारायांचं टाचन त्या नावाचं म्हणणं आहे, सुरुवातच परमार्थाची करत असताना भावनेनं शुद्ध करा, भावाने शुद्ध करा, नाम जप करा. हा केवळ तोंडातून उच्चार नसला पाहिजे, तो भावनेतून नामजप झाला पाहिजे. लक्षात येते का? भावनेतून नामजप झाला पाहिजे. तोंडातून देव ऐकतच नाही, तोंडातून माणसं ऐकतात. हृदयातला जो जप आहे त्याचं श्रवण भगवंत करतात. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ. हृदयातून परमात्म्याचं नाव घेणारा तो दुर्लभ, वाचेची सुलभ रामकृष्ण. तोंडाने म्हणायला फार सोपं आहे, अंतःकरणातून पवित्र अंतःकरणातून येणं फार अवघड आहे. म्हणून हरिपाठाची जी बैठक आहे, हरिपाठाचा जो मुख्य विषय आहे तो हा आहे, जो मी आज तुम्हाला एक तासामध्ये सांगितला. भाव मुख्य आहे परमार्थामध्ये. आणि एकदा भावना बसली तुमची, तुम्हाला न विद्वत्तेची गरज आहे, न संस्कृतची गरज आहे, न काही गरज आहे. ईश्वराने तुमच्यावर कृपा केली, तुमच्या मुखातून सरस्वती बाहेर पडते. चोखोबारायांनी अभंग लिहिलेत महाराज. नामदेव महाराजांच्या घरामध्ये भांडे घासण्याकरता आलेली जनाबाई अभंग लिहिते. करोडो रुपयाच्या घरात जन्माला आलेल्या स्त्रियाला अभंग सुचत नाहीत, जनाबाईला सुचते. वेश्येच्या घरात जन्माला आलेले कान्होपात्रा, सगळ्यात सुंदर त्या काळातली कान्होबारायाच्या चरित्रात वर्णन सगळ्यात सुंदर कान्होपात्रा. आणि जेव्हा परमात्म्याचं गुणवर्णन ऐकलं, माऊलीचं चरित्र ऐकलं, पूर्ण आपलं जीवन ऐन तारुण्यामध्ये पंढरपूरमध्ये आल्यानंतर सोपवलं. तिच्या स्वरूपाची चर्चा, कान्होपात्रेच्या स्वरूपाची चर्चा पसरलेली होती. आणि जेव्हा राजाने दूत पाठवून कान्होपात्रेचं मन परते ना, मग शेवटी निरोप पाठवला राजाने, तशी येत नसेल तर मला बळजबरी करावं लागेल, मी सैन्य घेऊन येतो. आणि केवळ कान्होपात्रेच्या सौंदर्यासाठी राजा आपली राजधानी सोडतो.
आणि कान्होपात्रेचं भाग्य महाराज, ती म्हणेल त्या टायमाला पांडुरंगाच्या चरणावर तिचे प्राण सुटतात. हे फार अवघड आहे, हे फार अवघड आहे. ती म्हणेल त्या टायमाला दर्शन घेताना मस्तक भगवंताच्या पायावर आणि कान्होपात्रेची प्राण ज्योत भगवंतामध्ये विलीन होते. हे आश्चर्य आहे महाराज. काही काही जे आश्चर्य असतात ना ते त्यातले हे काय आश्चर्य शक्यच नाही या गोष्टी. मग तिच्या अस्थी कान्होपात्रेच्या मंदिरातच ठेवल्या. वारकरी संप्रदायाने हा भेद केला नाही की ही वेश्याच्या घरात जन्माला आलेली आहे म्हणून. मंदिरामध्ये स्थान मिळावं पांडुरंगाजवळ, आणि जाणारा प्रत्येक माणूस कान्होपात्रेचं दर्शन घेऊन जातो. याच्यापेक्षा अजून काय भावनेनं फायदा द्यावा तुम्हाला? नाही अजून.